मी ज्या पक्षाचा कार्यकर्ता आहे हा पक्षाच्या विचारधारेचा आहे. मी एखाद्या पदावर काँग्रेसचा आहे म्हणून नाही, मी त्या विचारधारेचा आहे.
प्रियांका गांधींचे निकटवर्तीय कोल्हापूर लोकसभेच्या मैदानात बाजीराव खाडेंनी दाखल केला उमेदवारी अर्ज. मूळ काँग्रेसला बेदखल केलं जात असल्याचा केला आरोप. कोल्हापूर लोकसभेच्या रणांगणात आता आणखी एक ट्विस्ट आलाय. काँग्रेसचे एकनिष्ठ असलेले नेते बाजीराव खाडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. बाजीराव खाडे यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून कोल्हापूर लोकसभेसाठी तयारी केली होती. आपला माणूस मातीतला माणूस ही टॅगलाईन वापरत शहरासह ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात पोस्टरबाजी केली होती. ग्रामीण भागातील खेडोपाडी संपर्क दौराही केला होता. विशेष म्हणजे बाजीराव खाडे हे प्रियांका गांधी यांचे अतिशय निकटवर्ती आहेत. प्रियांका गांधी यांच्याकडे उत्तर प्रदेशच्या पूर्वी विभागाची जबाबदारी देण्यात आली होती. यामध्ये त्यांना सहकार्य करणाऱ्या टीममध्ये बाजीराव खाडे यांचाही समावेश होता. आता बाजीराव खाडे यांनी निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. 2019ला माझ्या उमेदवारीचा विचार होता, मात्र तो डावलला गेला. वरिष्ठांचा निर्णय राज्य पातळीवर मांडला जाणार नसेल तर वरिष्ठांचा अपमान कशाला करायचा असं म्हणत खाडे यांनी काँग्रेसला घरचा आहेर दिलाय.
त्याच्या पाठीमागे सुद्धा मताचं पाठबळ असते. निव्वळ ह्या विधानसभा loksabha निवडणुका लढताना संसाधन असणंच महत्वाचं आहे. त्याचबरोबर सुद्धा जे कार्यकर्त्यांना कामाच्या माध्यमातून जे माणसं जोडल्यात आणि ते जे मताचं पाठबळ आहे ते सुद्धा भविष्यात गृहीत धरणं गरजेचं आहे. आज जी लढाई आहे ती फक्त माझ्या एकट्याच्या न्यायाची लढाई नाही. येणाऱ्या पुढच्या काळांमध्ये जे जे सर्वसामान्य कुटुंबातील योग्य असणारे जे उमेदवार आहेत त्यांचा सुद्धा ह्या सगळ्या पक्षांनी विचार केला पाहिजे आणि त्या कार्यकर्त्याचं सुद्धा पक्षातलं योगदान, जनमत हा विचारात घ्यावा. हा एक न्यायाची लढाई आहे, कार्यकर्त्यांच्या न्यायाची लढाई आहे, म्हणून मी आज उमेदवारी अर्ज भरतो.
दरम्यान जी मूळ congress आहे तिला बेदखल करण्याचं काम सुरू असल्याचाही आरोप खाडे यांनी केलाय.
कारण गेली 28 वर्ष आम्ही congress पक्षामध्ये काम करतोय आणि फार आज दुःख होत आहे की हे ऋणानुबंध आहेत. एक परिवार म्हणून आम्ही ज्या संघटनेत काम केलं, कारण ज्या लोकांबरोबर काम केलं त्यांनी थांबायसाठी जेव्हा बोललं जातंय तेव्हा त्यांना काय बोलायचा हा प्रश्न आहे. परंतु दुसरी गोष्ट आहे, ही स्वाभिमानाची लढाई आहे, ती सुद्धा लढली पाहिजे. जर मी ज्या पक्षाचा कार्यकर्ता आहे हा पक्षाच्या विचारधारेचा आहे. मी एखाद्या पदावर काँग्रेसचा आहे म्हणून नाही, मी त्या विचारधारेचा आहे. ज्या पक्षामध्ये lokshahi मूल्य या पक्षाचा एक मूळ आधार आहे, तिथं जर तिकीट वाटपातच लोकशाही जर लक्षात नाही घेतली जाणार असेल तर निश्चितपणे ह्या विचारधारेसाठी म्हणून मला लढावं वाटायला लागलंय आणि हा फार दुःखद आमच्यासाठी गोष्ट आहे.
आपली भूमिका मांडत असताना खाडेंच्या भावना दाटून आल्या. congress पदाधिकारी खाडे यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केल्यानं आता वरिष्ठ congress नेते यावर काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.